हॅलो फ्रेंड्स, मी प्रज्ञा. स्वागत आहे तुमचं प्रज्ञा सुयोग या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आत्ताच ना शेजारी परशेटी काकी आहेत, त्यांच्याकडे ना हळदी कुंकूला जाऊन आले. तर 11 वाजले सकाळचे. ॲक्च्युली त्यांच्या मुलीचं हळदी कुंकू होतं, तर ती आत्ता जाणार गुहागरला दुपारी, त्यामुळे लवकर हळदी कुंकू करून घेतलं 5 बायका बोलवून. तर आम्ही इथे नेहमीच्या इकडच्या माळावरच्या आहेत त्या 5 बायका, आम्ही त्यांच्या घरी गेलो होतो. माझी देवपूजा वगैरे झालेली आहे. सुयोग गेले तलाठी ऑफिसला. संध्याकाळी पण जायचं आहे हळदी कुंकू. आता रोजच हळदी कुंकू चालू असतं कुठे ना कुठे, पण प्रत्येक ठिकाणी शूट करायला नाही मिळत. तर आज आपल्या सकू काकूंकडेच आहे हळदी कुंकू. त्या आपण व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असतीलच, म्हणजे हौशी आहेत त्या आणि व्हिडिओमध्ये येतात पण लगेच अशा समोर. तर संध्याकाळी शूट करून दाखवेन तुम्हाला. जेवण कालचंच आहे, आमटी मसूरची. सकाळी मेथीचे पराठे केले होते, तर त्यातले 2-4 शिल्लक आहेत. कालच्या चपात्या शिल्लक आहेत. आता फक्त भात लावला आहे आल्यानंतर गरम गरम, आणि भाजी करायची. आपल्या बागेतलीच दोडकी काढली होती ना, तर त्याची भाजी आता करून घेते मी. तर सुयोग किती वाजता येतील काय माहिती नाही, अर्धा तास 1 तास जाईल. तलाठी ऑफिसमध्ये ना कामं पटकन होत नाहीत, सारखं सारखं ना हे नाही ते नाही असे ना पेपर घेऊन बोलवत असतात. तर चला मग, आज पाणी पण ना खूप कमी आलं होतं, त्यामुळे ना भाजीनं पाणी थोडं थोडंच मिळालं मारायला सकाळी, जास्त काय मिळालं नाही. हे बघ, आणि छान असं ऊन आलं आहे. जाताना ना माऊ मला सोडतच नव्हती, माझ्या साडीमध्येच गुरफटत होती सारखी सारखी, कारण की तिला भूक लागली होती. सकाळी खायला घातलं तिला चिकन भात, पण तरी पण तिला हवं असतं. आणि मी कुठे जायचं म्हटलं की ती तशीच करते. एक कोंबडी आपली इकडे फिरते. आणि आता ना रस्ता बघा स्पष्ट दिसायला लागला इकडून, गाडी वगैरे जाताना कोण येतंय ते पण समजतं नाही. तर हे सगळं असं घनदाट होतं, तर ते थोडं थोडं काल त्यांनी तोडलं आहे, जे काल माणसं आलेली ती. आणि ना आता कलिंगड पण छोटे छोटे यायला लागले. मी दाखवते तुम्हाला. चप्पल घालूया आधी. मी अशी सिंपल रांगोळी काढते, जास्त काय काढत नाही, कारण माऊ ठेवत नाही, सगळं पसरवून टाकते आणि पायाखाली मग सगळं ना चरचरत राहतं. तर चिकूच्या झाडामध्ये बिया रुजत घातल्या होत्या ना कलिंगडच्या, मी आज सकाळीच बघितले पाणी शिंपताना. हां, हे बघा कलिंगड दिसले का? हे बघा.
अजून असतील पण ते ना नजरेस पडत नाही आहेत. आणि हे सगळं ना आम्हाला काढून टाकायचं आता, कारण खूपच रान वाढत चाललं आहे. तिकडे आता कुठे आहेत माहीत नाही, शोधायला लागतील बरेच. इकडे पण तुळस आली मस्त अशी. ह्या साईडला पण फुलं आली आहेत पण हां, हे बघा इकडे पण येत आहेत कलिंगड छोटे छोटे. ऊन खूप आहे आणि उन्हात यायचं म्हटलं की कंटाळा येतो बाहेर. आणि ना ह्या एका पिशवीत ना आम्ही टोमॅटोच्या बिया टाकल्या होत्या, त्या पण ना छान रुजून आल्या आहेत. आणि आता बरीचशी टोमॅटोची रोपं पण तयार करायची. ह्याला ना आता पहिल्यांदाच फुलं येत आहेत, आधी ना खूप छोटी रोपं होती ही. आणि हे बघा फणसाचं, बिनचिकाचा फणस, दोन वेळेला तो खराब होऊन म्हणजे मेला होता, तर तो आता पुन्हा फुटलं आहे त्याला ढिऱ्या, तिसऱ्यांदा झालं हे. इथे आहे बेलाचं पान, कढीपत्ता जो आम्ही पावसाळ्यात लावला होता. एकदा म्हणजे एकदा मेलं ते आणि पुन्हा आता ना त्याला सगळ्या ढिऱ्या फुटत आहेत कढीपत्त्याला. केळी बघा आपली. आणि ते कारली, म्हणजे मी नेहमीच तुम्हाला व्हिडिओमध्ये हे दाखवत आली आहे, पण कसं आहे एक एक स्टेपनी वाढत जातात ना कारली, तर ते दाखवते मी. हे बघा इथे केवढं मोठं झालं आहे कारलं. तशी बरीच आहेत हां, खूप आहेत कारली. वरती पण बघा, हे बघा आतमध्ये आतमध्ये तर बघा केवढी. हे बघा कारलीच कारली, ह्यांची फेवरेट भाजी आहे ही कारली. आणि पालक ना आता नवीन नवीन फुटतोय, कारण आम्ही बऱ्याच जुड्या पालकाच्या दिल्या होत्या. काल पण सुयोगचे मित्र पालक घेऊन गेले. तर चला आता जाते भाजी बनवायला, नाहीतर मग उशीर होईल. तरी बघा ही एवढी दोडकी आपल्याला मिळाली, बाकीची वेल तर आपली सगळी सुकून गेली. आणि थोडी छोटी छोटी जी दिसत आहेत ना ती मी आपली अशीच काढून टाकली आहे, कारण वेल सुकत गेली म्हणून. आता ह्या दोडक्याची मी भाजी बनवणार आहे.
इथे सुयोग तलाठी ऑफिसमधून जाऊन आले आहेत. त्याला झाली 15-20 मिनटं. त्यानंतर गेले होते गाई आणायला. आता गाई पण आपल्या सगळ्या वाड्यामध्ये आलेत चरून. आणि ऊन बाहेर खूप आहे, त्यामुळे ना लवकरच त्यांना आणायला लागतं. पण आता 1:45 झाले.
ह्या येत नाही लवकर.
ह्या लवकर येत नाहीत, म्हणजे ही गौरी वगैरे लवकर येतच नाही, पण आज लवकर आली आहे ती. फक्त नवीन गाय आपली उशिरा आली. तर सुयोग आज तलाठी ऑफिसमध्ये गेले. आज म्हणजे दर सोमवारी जातात, 2-3 वेळा ना. ही तिसरी फेरी असेल ना तुमची?
दर सोमवारी, दर गुरुवारी.
गुरुवार आणि सोमवारच तिकडे येतात ना तलाठीमध्ये, ऑफिसमध्ये.
4-5 फेऱ्या झाल्या माझ्या.
किती झालं का काम?
4-5 फेऱ्या झाल्या. आता सगळं जमा केलंय. नेहमी एक एक सांगतात, एक राहिलंय, एक राहिलंय, हे आणा ते आणा.
हां, एकदाच सांगत नाही, हे राहिलं तुमचं ते. आता काय जुने जे कागदपत्र आहेत ना, म्हणजे ह्यांच्या म्हणजे बाबांपासूनचे वगैरे आजोबांपासून, ते काय आपल्याला एवढ्या गोष्टी माहिती नसतात. आणि आता कसं आम्हाला नाव चढवायचं आहे, म्हणजे सुयोगचं वगैरे, कशावर, सातबाऱ्यावर ना, हां, फेरफार वगैरे असं मला काय त्यातलं एवढं माहिती नाही. तर त्याच्यामध्ये सर्व नाव वगैरे चढवायचं आहे, तर त्यासाठी सगळी खटपट चाललेली होती. तर आज बोलतायत फायनली काम करून,
आज बोलताय आता ह्या महिन्याच्या एंड पर्यंत होईल असं म्हणताय,
तर बघू आता कसं काय ते.
तर बघू काय करता येईल.
आता जेवायचं ना, भूक पण लागले. थंडीचे दिवस आहेत, पण ना थंडी जशी पाहिजे ना तशी नाही आहे यावर्षी. काय माहिती नाही ना, तर ना थंडी खूप असते इकडे गावाला तरी, पण ना यावर्षी अजिबात थंडी नाही आहे. कधीतरी पडली तर पडते एखाद दुसरा दिवस, मध्येच मग गायब असते. आणि गरम पण ना खूप होते. काकडी काढून घेते ना, काकडी जरा बरी वाटते दुपारच्या वेळेस. तसं दही वगैरे पण मी लावलेलं असतं, तर कधीतरी आम्ही दही पण खातो. मी ना काल का परवाच्या दिवशीच काढल्या होत्या आणि आता आहेत बघा. माकडं खाण्यापेक्षा आपण खाऊया. दोनच काढते, बस झालं. अजून तिकडे आहेत मोठ्या. एवढ्या काकड्या मी काढून आणल्या, कारण की दोनच आणणार होती, पण बाकीच्या पण होत्या. कधी कधी ना दुपारचा माकड वगैरे आलं तर खाऊन टाकणार, म्हणून मी काढले. तसं मग रोज एक एक आम्हाला लागतेच. जेवायला दोडक्याची भाजी, त्याला पाणी ना बरंच सुटलंय, लिंबूचं लोणचं, मेथी पराठा, चपाती, काकडी आणि भात, मसुराची आमटी. संध्याकाळचे वाजले 5 आणि मी हळदी कुंकूला चालले सकू काकींकडे.
तर चला आज तुम्हाला ना वेगळा रस्ता दाखवते, म्हणजे वेगळी वाडी दाखवते जरा, आणि त्यांचं घर पण दाखवते. कारण आपण संक्रांतीच्या वेळेला गेलो होतो ना, ते रस्त्याच्या, म्हणजे आता मी रस्त्याला बाहेर पडेन ना तिथून लेफ्ट साईडला गेलेलो. पहिलं बेडं लावूया, उशीर झाला आहे मला, कारण दूध काढायचा पण तोच टायमिंग आहे ना, म्हणून. तर हा बघा, हा आहे रोड. आणि मागे जे आपण गेलो होतो ना संक्रांतीला, ते ह्या साईडला गेलेलो, इकडच्या घरामध्ये, म्हणजे इकडची सगळी घरं होती. आणि आता आपण राईट साईडला जाणार आहोत. इथे पण 2-3 घरं आपण हळदी कुंकूला वगैरे गेलो होतो आणि आता ना त्याच्या पुढे जायचं आहे. काल आम्ही ना ह्या इथे आहे वाणेवाडी, तर इथे पण गेलो होतो. आणि इथे बघा आजोबा उद्यान आहे. तर आता आपल्याला ना कड्याजवळ जायचं आहे, कारण त्या वहिनीना त्यांच्या मुलाला आणायला गेलेत, तर तिथे मला भेटतील. आणि नारकर काकी आणि परजेटे काकी पुढे गेल्या, कारण माझी अजून साडी नेसायची बाकी होती ना, म्हणून. इथे पण आपल्या गाई येतात चरायला कधीतरी. आणि आपले जे सबस्क्रायबर होते ना, गिरकर ताई आलेल्या ना, त्या तिकडे राहतात. म्हणजे हे डबल माळ्याचं घर आहे ना, त्याच्या पाठी घर आहे त्यांचं. पण आता ते मुंबईला गेले असतील. इकडे मी कधीच शूट नव्हतं केलेलं, कारण गाडीवरूनच येणं जाणं व्हायचं, पण आता थोडं थोडं करून दाखवते. इकडे यादवांचं घर आहे आणि सगळी काजूची वगैरे झाडं आहेत. इथे आहे एक दुकान, छोटं मोठं वस्तू जर घ्यायची असेल इमर्जन्सी तर आम्ही इथे घेतो. त्या मागे जो रस्ता गेला आहे ना, तो हॉस्पिटलजवळ गेला आहे. आणि इथून बाजारपेठ येते, जिथे आमचं घर आहे बाजारपेठेमध्ये. त्या ठिकाणी ना अशी जवळजवळ घरं नसतात, थोडी थोडी लांब लांबच असतात. ह्या वहिनी आलेत मुलग्याला शाळेतून घेऊन आणि आम्ही आता इकडूनच चाललो शॉर्टकटमधून, कारण ना तिथून कड्याच्या इथून फिरून जावं लागेल ना बरंच. इकडे पण सगळं गवत गवतच आहे. हा इथून मधून आहे ना रस्ता. साडीत सगळं गुरपट, सगळी काजूची झाडं आहेत बघा.
पाठवा म्हणा, आम्ही ना मी शाळेजवळ.
काट्या कुठे सगळे अडकते, काट्या कुठे?
हॅलो हॅलो, अगं शकू काकीच्या इथे डायरेक्ट यायला सांग, मग आम्ही तिथनं येतो. हां, हाय आम्ही.
त्यांची घराची ना पाठची साईड आहे. कोंबडी <laughs> कोंबडी भरपूर करतात त्या. मांजर विंजर पण आहे. ही अशी सगळी खोप असते. <laughs> हे मस्त वाटतं ना पण बघायला असं सगळं. कोंबडी बरीच आहेत केलानी. मांजर काय ते,
मांजर.
होय असते यांच्याकडे मांजर वगैरे. आणि तिकडे भाजी केली थोडीफार. ती नंतर. आणि इथं पुढची साईड आहे. आताच ना यांनी नवीन केलं आहे सर्व, पण मस्त वाटतंय. <laughs> शूट कर
बरोबर करतो सगळं.
मग. होय, दाखवायला नको सकू काकीचं घर.
दाखव. हा, सगळं दाखव दाखव दाखव.
मग व्हिडिओत बोलली आहे सकू काकीकडे हळदी कुंकूला चालले म्हणून.
मग सांगितलं नशीब.
होय मग काय सांगितलं तर. त्या दोघी गेल्या, नारकर काकी आणि
कोण? हा. माझी लाडकी आहे. ए, माझा नंबर घ्या तुला.
इकडे गरम होतो
होय.
थंडी वाजते रात्री.
ह्या मामी आहेत, लोटणकर मामी.
हा?
आणि ह्या आत्ता आल्यात परशेटे.
ते हे करताय.
होय
ते तुमच्याकडे केला जायचं
बाटली पाहिजे.
होय होय होय.
तर पिंकी मला बघत पिंकी तानांची सुर्व्यांची
कोण पिंकी? हा हा माहिती आहे. हा
मला बघितलं ना, त्या म्हणते अश्विनी मामी आलीच वाटतं.
व्हिडिओमध्ये दिसतं ना यूट्यूबला, तिकडे त्यांनी बघितलं. आणि असं अळी मस्त केल्यानी आहे, अगदी सारवलंय वाटतं त्याच्यावरती. कोंबड्या विस्कटतात ना म्हणून ते आम्ही पण तशीच केले, पण खूप मोठ्या मोठ्या केल्या आहेत अगदी.
छान वाटत नाही.
मस्त आहे. पहिल्यांदाच आले इकडे, आले म्हणजे घरी येऊन गेले तशी गणपतीला वगैरे येते. ते मागच्या साईडला आपण बघितलं ना, तिथून हे असं दिसतं. स्टाईल छान आहे. आत्ताच केलंय ना त्यांनी हे सगळं पत्रा वगैरे. पॉलिश केली नाही वाटतं अजून, असं वाटतंय. तुळस दोन दोन ठिकाणी.
ती तिथे नवीन बांधणार आहे ती काय, आणि ती जुनी आहे, ती आता काढते.
हा ही जुनी आहे.
अच्छा, ह्या खिडक्या ह्या जुन्या होत्या वाटतं, त्या नवीन लावल्या त्याने, स्लायडिंगच्या केल्या. काय म्हणते? हां चला. आंबरे काकीने ना भाजी पण केली. त्या करतात वेळात वेळ काढून, त्यांची पण गुरं वगैरे आहेत, पण त्या सगळ्या कामामध्ये हौशी आहेत. काय झालं? अच्छा, हे लावलं आहे सगळं बेडं बिडं, हे काय इथून दिसते ना, हे बघा. मेथी पण अशी केली. कोंबड्यांपासून संरक्षण बघा.
छान केलं नाही ना
परसबाग बघा, शाळेत करतात ना तसं केलंय ते बघा, त्रिकोणी.
हो. आणि त्रिकोणी केलं नाही मेथी मुळा आणि ते काय हो तिकडे
हां तेच. मुळा, हिरवा माठ आहे.
हो.
हां, हिरवा माठ, लाल माठ, मुळा. हे काय केलंय? हे ह्याचं केलंय वाटतं, मोहरी केली वाटतं.
ही ही ना हो.
ही मोहरीची भाजी केली त्यांनी.
आणि शाळेत करतात तसंच केलं नाही मस्त वाटतं.
हां तेच बोलते ना, असं हे बघा राऊंडमध्ये केलं आणि मध्ये ते ट्रायंगल.
आणि ते बघ ते किती छान वाटतंय ना.
कोथिंबीर छोटी भारी.
मेथी मस्त केल्याने असं करायला केल्याने ते छान वाटतं ना बघायला.
मस्त. या कोंबड्या अशा फिरत राहतात ना, म्हणून हे असं सगळं भाजीचं पॅक करायला लागतं. तर आत्ताच आली घरी आणि हे गेले डेअरीमध्ये. चावी कुठे ठेवली आहे काय माहिती नाही, बघूया येतील तोपर्यंत. तोपर्यंत बाहेरच बसते आता. बाहेर बसते म्हणजे आता इकडे जरा परसबाग फिरते. सकू काकींनी ना परसबाग केली होती, जसे शाळेत दाखवतात ना आणि परत त्यांच्या बचत गटामध्ये वगैरे दाखवतात तसं परसबाग केली आहे. असं सर्कल करून त्यामध्ये ना असं ट्रायंगल हे केलं आहे, म्हणजे वाफे बनवले. तर छान वाटलं ते पण नेमक्या अशा जागेमध्ये. पण त्यांना जागा भरपूर आहे करायला भाजी, पण त्यांना पण सगळी कामं जमली पाहिजे, कारण त्यांचीसुद्धा गुरं आहेत, त्यांना पण 2 टाईम दूध काढायला लागतं. आज हळदी कुंकू म्हणून लवकर दूध काढून ठेवलं त्यांनी, तर त्यांचे मिस्टर म्हणजे काका जातील डेअरीमध्ये घेऊन. आणि ना त्यांना खूप बोलायला लागतं, म्हणजे आम्ही कुठे पण भेटलो ना तरी भरपूर गप्पा मारू शकतो. पण आज कसं जरा हळदी कुंकू होता, सगळ्या बायका आपल्या ये जा करत होत्या, त्यामुळे नेमकंच. आणि आम्ही पण जास्त थांबलो नाही, कारण आपल्या बाजूच्या परशेटे काकी येणार होत्या म्हणून त्यांच्यासाठी थांबलेलो. येताना आम्ही एकत्र आलो. तर असं तर बरं वाटतं, रोजच्या आपल्या कामातून धावपळीतून जरा असं गेलं चार लोकांमध्ये तर छान वाटतं जरा. आणि मेन म्हणजे आपल्या जे सोबत असतात ना ते पण हौशी पाहिजे, मनमिळाऊ पाहिजे, तरच चांगलं वाटतं ते. आणि मध्ये यायला पण ना आता जेवढ्या जेवढ्या मी लेडीज दाखवल्या ना त्या अजिबात लाजत नाही, उलट त्यांना मजा येते आणि कॅमेऱ्यामध्ये येतात त्या, तर असं छान वाटतं. नाहीतर मग काय काय जणं असं ना मला नको घेऊ, मला नको घेऊ असं करतात, तर ते मला नाही आवडत मग. <laughs> कारण असं यायला काय हरकत नाही आहे, पण ठीक आहे काय काय जणांना नसेल आवडत. पण आता माझ्याबरोबर जेवढ्या असतात तेवढ्या तर त्या बिंदास कॅमेऱ्यामध्ये येतात, उलट सांगतात की कर शूट म्हणून.
तर त्यांना पण मस्त वाटतं, कारण त्यांचे पण जे नातेवाईक असतात लांब लांबचे ते ते बघतात आणि मग त्यांना सांगतात की मी तुम्हाला व्हिडिओमध्ये वगैरे बघितलं, तर त्यांना पण ते छान वाटतं. किंवा त्यांची मुलं पण मुंबईत वगैरे असतात, तर ते बघतात त्यांना, तेव्हा मग सांगतात की आई मी तुला बघितलं, किंवा अजून कोण कोण असतील तर ते बघतात. ती कोंबडी बघा भाजीत फिरते. इकडे ना आम्ही कसं भरपूर भाज्या लावल्या त्यामुळे सगळीकडे ना असं साडा नाही बांधू शकत. तर ही बघा कशी टोचते पानांना. एक आहे पण जाम भारी आहे ती. <laughs> जवळ गेलं की पळ काढते. अच्छा, काळी कोंबडी पण आली वाटतं बाहेरच दिसते त्याच्यातून ना. चावी ते इकडेच जवळपास ठेवून गेले होते, तर फोन केला तेव्हा समजली आणि मी घेतली आणि लॉक पण खोललं आहे, कारण किती वेळ आता बाहेर उभी राहू, साडी पण चेंज करायची आहे. तर चला व्हिडिओ पण मी आता इथेच एंड करते, कारण आता हे येतील, त्यानंतर गुरं आपली गेली चरायला, म्हणजे नेहमीचंच आपलं काम जे तुम्हाला आता माहिती आहे. त्यानंतर गुरं चरून आल्यावर त्यांना आमवण द्यायचं आहे. ते करेपर्यंत, आमवण देईपर्यंत ना 8 वाजतातच सगळं उरकेपर्यंत. त्यानंतर जेवायचं, जेवण मी दोन्ही टायमाचं एकदाच बनवते. अगदीच भाजी वगैरे नसली तर रात्रीच्या म्हणजे संध्याकाळच्या जेवणात, रात्रीच्या <laughs> जेवणात काहीतरी तोंडी लावायला बनवते. पण आज सर्व आहे माझ्याकडे, तर काही टेन्शन नाही. तर चला मग व्हिडिओ पण आता इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.